कानामध्ये बाली आणि कपाळाला टिका ग, गावातल्या पोरी साऱ्या बघते टकामका ग. डॅशिंग चालणं तोलत बोलणं, डॅशिंग चालणं तोलत बोलणं, जणू काय वाघच गुरगुरतो, जणू काय वाघच गुरगुरतो. साऊथच्या विलनवाणी एंट्री करतो ग जानू माझा, पियेता फिरतो. साऊथच्या विलनवाणी एंट्री करतो ग जानू माझा, पियेता.
जय शिवराय मित्रांनो, welcome to my YouTube channel S P Editor Y T. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपला कानामध्ये बाळी आणि कपाळाला टिका ह्या ऑडिओवरती असणार आहे. व्हिडिओ खूप जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही जरा स्किप न करता पूर्ण बघा आणि एडिटिंगसाठी जे काही मटेरियल लागणार आहे ते सगळं मटेरियल आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. टेलिग्राम चॅनलचे लिंकसुद्धा आपण दिलेले आहे, तर टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा. टेलिग्राम चॅनलला आपण capcut, Alight Motion ही एडिटिंगचे ॲप तिथे प्रोव्हाइड करत असतो, त्यामुळे टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा. तर मित्रांनो चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूयात.
अभी मजा आएगा ना भिडू.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपला व्ही एन ॲपला एडिटिंग असणार आहे. सो व्ही एन ॲप आपण टेलिग्राम चॅनलला दिलेले आहे, तिथून तुम्ही इन्स्टॉल करायचं आहे. ओपन केल्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करून न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा हवा आहे तो फोटो सिलेक्ट करून नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरती तुम्हाला ओरिजिनलवरती नऊ पॉईंट सोळा करून ओके करून घ्यायचं आहे. फोटोवरती क्लिक करून फोटो ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर साईड क्लिक करून इमेज ऑप्शनवरती क्लिक करून इथे मी डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. सो ॲड करून घेऊया. त्यानंतर ह्याला स्क्रीनवरती वरती आपल्याला हवा आहे तसा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला व्हिडिओ सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला व्ही एन ॲपचा जो लोगो आहे तो डिलीट करून घ्यायचा आहे. सो डिलीट केल्यानंतर फोटोवरती क्लिक करून जेवढा आपला व्हिडिओचं टायमिंग आहे तेवढंच फोटोचं देखील टायमिंग आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे टाईम वाढवून घ्यायचा आहे. जोपर्यंत व्हिडिओचा एंड होत नाही तोपर्यंत फोटोचं टायमिंग वाढवून घ्यायचं आहे. सो बघू शकता इथं आपला व्हिडिओचा एंड झालेला आहे. त्यानंतर फोटोवरती क्लिक करून इथे आपल्याला स्प्लिट करून घ्यायचं आहे फोटोला. त्यानंतर एक्स्ट्रा पार्ट आपण डिलीट करून घेऊयात. त्यानंतर स्टार्टला यायचं आहे. इथे आपल्याला व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. खालती तुम्हाला इथे मार्कचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून लाईनवरती क्लिक करायचं आहे. आणखीन एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही आडवी रेष आहे ती तुम्हाला हवी तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायची आहे. खालती जो ॲरो दिसतोय तो हलकासा ॲडजस्ट करून ओके करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण व्हिडिओ प्ले करून बघूया. अशा प्रकारे आपला व्हिडिओ एडिट करून झालेला आहे. याला एक्सपोर्ट करण्यासाठी वरती जो बाण दिसतोय त्यावरती क्लिक करून एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.